नर्मदे हर. मागील भागात आपण जी माहिती घेतली त्यातून पुढचा भाग आता आपण पाहणार आहोत. परिक्रमावासींचं आश्रम मध्ये आगमनापासून प्रस्थानापर्यंतचं वर्तन व अवसरा करण्याचे नियम. सर्व परिक्रमावासींची पायी चालत असताना वेळोवेळी सोय देण्यासाठी संत, महंत, ब्रह्मचारी, संन्यासी, साध्वी यांनी विशिष्ट अंतरावर स्वसाधनेसाठी नर्मदा किनारी आश्रम स्थापित केलेले आहेत. हे आश्रम सेवादार यांच्यावर कोणत्याही प्रकारचं सेवा देण्याचं बंधन नाही. तथापि परिक्रमावासीला ते नर्मदामय स्वरूप मानून त्यांच्या ज्या काही दैनंदिन गरजा असतात त्या सगळ्या पूर्ण करण्यासाठी ते साह्यभूत असतात. ते फक्त आपले सहाय्यकर्ते म्हणून त्यांच्याकडं आपल्याला सन्मानाने जाणं, त्यांचा सन्मान ठेवणं हे बंधनकारक असतं. या ठिकाणी आलेल्या अनुभवाचा काही वेळेला उल्लेख येत असतो, तो मुद्दाम करण्यामागं आपल्याला त्यातनं काहीतरी शिकवाय शिकायला मिळावं ही त्यामागची भूमिका आहे. कुठल्याही दुराग्रही भूमिकेतून त्या गोष्टीकडे पाहू नये ही मी प्रथम विनंती करतो. वेळोवेळी सेवा देताना असं लक्षात आलं आहे की आश्रमामध्ये पोहोचल्यानंतर ज्या त्या परिक्रमावासीचं मोबाईलशी कनेक्शन जास्त असल्यामुळे पहिली त्यांची धावपळ सुरू होती ती मी मोबाईल कुठं चार्जिंगला लावेल. पण ह्या सर्व प्रवेश केल्यापासून ती बॅग जे काही सॅक आहे, मैया घेतलेली पिशवी असेल, हे कोणाच्या तरी ताब्यात द्यायचं आणि पहिलं मोबाईलचं कुठंतरी पॉईंट पाहायचा, यापेक्षा प्रथम त्या सेव तिथं जे कोणी संत महंत मुख्य असतील त्यांना narmadehar बाबाजी, narmadehar बापूजी, narmadehar साध्वीजी हे किमान हात जोडून narmadehar हे पाच शब्द निश्चित उच्चारा. त्यांच्याकडं हसतमुखाने दोन मिनिटं पहा, त्यांनाही तुमच्याकडं पाहू द्या. त्यांच्या नेत्रकटाक्षाने आपल्यात काहीतरी परिवर्तन नक्कीच होत असतं.
आता त्यानंतर बाबाजी हम आपके आश्रम में आए हैं, हम आश्रित है, त्यांना स्पष्ट शब्दात सांगावं, हम आश्रित है, आज की रात के लिए यहाँ रहना चाहते हैं, हम कहाँ आसन लगाए, असा प्रश्न विचारून ते जिथं निर्देश करतील त्या ठिकाणीच तुमचं आसन लावलं पाहिजे, ना की पंख्याखाली, ना की खिडकीजवळ. काय असे जागा शोधून आपण आश्रमात जागा पकडायच्या नसतात. आश्रम सेवादार तिथं जे कोणी असतील त्यांच्याशी सुद्धा अतिशय प्रेमाने मृदू भाषेत कुठलंही कठोर शब्द न बोलता आपण जेव्हा वास्तव्य तिथं करणार आहोत तेवढ्या पूर्ण काळात तसं वर्तन असणं अपेक्षित आहे. दुसरा भाग, तिथल्या स्थानिक सेवादारांना प्रसाधनगृह कुठं आहे, पाण्याचा नळ कुठं आहे, बाथरूम कुठं आहे, स्नानालय, या सगळ्याची माहिती करून घ्या. प्रसंगी सर्वच ठिकाणी प्रसाधनगृह असतील असं नस नाही, पण स्नानालाही बाथरूम असतील असंही नसेल तर त्यावेळेस नर्मदा किती लांब आहे, मैया किती लांब आहे याची चौकशी करावी. मग त्या नर्मदा पात्राकडे जाण्यासाठी आपले कपडे घेऊन जावं. एखाद्याला सामान रक्षण करण्याकरता तिथे थांबून ठेवावं आपल्या सोबत्यांना, जे कोणी आलेले असतील त्यांनाच, आणि मग बाकीच्यांनी जावं. म्हणजे सामानाकडेही लक्ष होतं, काही चोऱ्या होण्याच्या शक्यता, संभाव्य शक्यता असतात, पण परिक्रमेमध्ये हौशे नवशे गवशे सगळे सोबत आपल्या असू शकतात आणि पूर्ण विश्वास एखाद्यावर शंभर टक्के टाकणं हे चुकीचं आहे, हे लक्षात ठेवून असे प्रसंग वारंवार घडलेले आहेत. कोणाचे मोबाईल चोरी गेलेत, कोणाचे वॉलेट पाकिट चोरीला गेली आहेत, असं सगळं काही होत असतं. <clears throat> यासाठी ही काळजी घेणं भाग आहे. नर्मदा पात्रालगत गेल्यानंतर जाताना समजा त्या आश्रमातनं एखादी छोटी बादली घेता आली, काही घेता आलं तर ते जरूर घेऊन जा. तुमचा एखादा ग्लास असला तो घेऊन जा, कमंडलू असेल तो सोबत राहू द्या. म्हणजे जे काही जल भरून आणायचं आहे नर्मदेचं ते तुम्ही भरून आणू शकता कमंडलू. स्नानासाठी तांब्या नाही पाण अंगी अंगावर पाणी घ्यायला तर त्या ग्लासनी पाणी अंगावर घेऊ शकता.
पात्रात पाणी जाणार नाही अशा पद्धतीनं खालून कमंडलू आणि बादली जी काही घेतली असेल त्याच्यात पाणी भरून आणा. जिथं पाणी जमिनीत झिरपेल अशा ठिकाणी बसून स्नान करा. कपडे कोरड्या जागेवर ठेवावेत आणि मग कपडे बदलून मग पुन्हा एकदा कमंडलू भरून आणून आपलं जे आणलेलं साहित्य आहे आश्रमाच्या वतीचं ते पुन्हा परत घेऊन या. आपण नेलंय तर ती जबाबदारी आपलीच आहे, मागच्यावर सोडून द्यायचं तो आणेल, या निष्क्रिय वृत्तीनं जगू नये. त्या व्यतिरिक्त आश्रमात आल्यावर <clears throat> स्नान झालेलं आहे, सायं स्नान झाल्यावर सकाळची पूजा करूनच बाहेर पडता तुम्ही, पण संध्याकाळची पूजा सुद्धा करणं क्रमप्राप्त आहे. मग आपल्या आसनाजवळच मैयाला, जिथं कुठं आसन आपलं नाहीच आहे, आपलं फक्त ते बेडिंग ठेवलेलं आहे थोडंसं, पण त्याच्यात तिथं डोक्याच्या भागापाशी मैया कशी ठेवता येईल, तिचं आसन कसं मांडता येईल ते सगळं उघडून व्यवस्थित पूजा करून घ्या. तुमची आरती, अष्टक हे जे काही नित्य उपचार आहेत मैया प्रती सांगितलेले ते सर्व करा. जो काही प्रसाद असेल तो थोड्या स्वरूपात असला तरी त्या तेवढ्या मर्यादित लोकांना, आपण एकट्याने खायचा नसतो, किमान त्या सोबत्यांना शेजारी पाजारी थोडासा देऊन मग प्रसाद ग्रहण करा. आरती घ्या. इथं आरती विधी संपला. आता मला हे मान्य आहे, तुमची चाल तुम्ही जेवढी चालता त्या चालीत चढ उतार डोंगर सगळं काही असेल आणि प्रसंगी तुमची दमछाक होत असते, थकलेले असतात, पाय दुखत असतात, आणि ह्या एका सबबीसाठी म्हणून मी स्नान करत नाही, नर्मदा मैयाची पूजा करत नाही आजची संध्याकाळची, हे कुठंही क्षम्य नाही. यांनी पाप वाढ ही कैक पटीनं होती. म्हणून आपण पुण्यसंचय करताना पाप कर्म तरी वाढणार नाही याकडं कटाक्षाने प्रत्येकाने लक्ष द्या. दुसरी गोष्ट, एखाद्याला किरकोळ ताप, किरकोळ अंग दुखणं काय जे असेल, शारीरिक त्रास होत असतील तर किमान सेवादार किंवा सोबत जो मनुष्य आहे त्याच्या कानावर घालावं, जुजबी औषधं काय असतील त्याचीही माहिती देऊन ठेवावी. कारण एखादा अवघड प्रसंगी पटकन तोच सहाय्य करताय किंवा ते आश्रम सेवादारच कार्यकर्ते जे असतील किंवा संत महंत ते डॉक्टरला बोलावणार असतात. त्यामुळं बेसिक तुमची जी शारीरिक गरज आहे ती तुम्ही बाजूच्या सोबत्यांना वगैरे किंवा स्थानीय लोकांना सांगून तुमचा मार्ग काढायचा आहे. त्या व्यतिरिक्त आश्रमात सेवा देताना स्वयंपाकगृह, ज्याला पाकशाला म्हणूया, अन्नपूर्णागृह म्हणूया, त्या ठिकाणी भंडारी म्हणजे जे कोणी त्याची जबाबदारी सांभाळतात त्यांना भंडारी शब्द आहे. भांडारगृहाचा रक्षक म्हणून भंडारी. आपल्या परिक्रमेमध्ये <clears throat> Kuber Bhandari म्हणून जे भाग भाग आहे तिथं कुबेर हा तिथला राज प्रमुख आहे, मग तो तिथला मुख्य असल्यामुळे त्याला भंडारी शब्द वापरलेला आहे. तर अशा स्वरूपाचा जो भंडारी असेल त्यांच्या परवानगीनं त्यांनी जर मदतीसाठी आपल्याला परवानगी दिली तरच स्वयंपाकगृहात स्नानोत्तरच आत जायला परवानगी आहे. तेही आत जाण्यापूर्वी आत येऊ का हे स्पष्ट शब्दात विचारा, कारण आपण बाह्य जगतामध्ये फिरत असताना बाह्य शक्ती आपल्यासोबत चिकटलेल्या असतात. काही संसर्गिक बाहेरच्या हे गोष्टी आपल्या शरीराबरोबर चिकटलेल्या असतात. डायरेक्ट थेट स्वयंपाकघरात प्रवेश केला तर त्याचा संसर्ग त्या अन्नाच्या शुचिर्भूततेला येण्याची शक्यता असते, म्हणून ते कदाचित कठोर शब्दात बोलूही शकतात. म्हणून आपण नम्रतेनं त्यांना हात जोडून विचारलं, बाबाजी मैं अंदर आऊ, माताराम मैं अंदर आऊ, एवढं विचारलं ते हा बोले बोलल्यावरच आत जा. आता तिथं त्यांना सेवा काय करायची ते तुम्हीच विचारायचं आहे, ते होऊन तर काही सांगत नाहीत, कारण तुम्ही कशासाठी गेला हे त्यांना माहिती नसतं. मग त्यावेळेस आज क्या खाने में बनाने वाले हो, मैं कुछ मदद कर सकता हूं या सकती हूं असं विचारावं. मग ते सांगतील सब्जी काटने को ले लो, ये करो वो करो, चावल जरा साफ करना है वो कर लो, आटा मल लो, आटा बना लो. म्हणून ते कणिक दाखवतील सगळं तुमचं, तुम्ही ती कणिक मळायला घ्या, पद्धतशीर मळून जे काय आहे व्यवस्थित त्याचे गोळे उंडे काय करायचं असेल त्या पद्धतीनं ठेवावं आणि मग पोळ्या करायला लागावं. तिखट असतील तर तिखट करावे, तांदूळ असेल तर तो धुवून बिवून सगळं व्यवस्थित त्यांना लगेच शिजवण्यासाठी ते तांदूळ थोडं पाणी काढून वगैरे निथळून द्यावा. एवढी मदत सुद्धा खूप पुरेशी असते. भाज्या चिरलेल्या स्वच्छ धुवून त्यांच्या ताब्यात दिलं तर ते भाजी फोडणीला टाकणार असतात, पण ती तेवढी आता कसं असतं, एक माणूस फक्त भंडारी असेल पण काम मात्र शंभर दीडशे लोकांचं एका वेळेस करते वेळी प्रमाणाबाहेर मोठ्या संख्येत कणिक मळणं आहे ना, तेवढं भात शिजवण्यासाठी निवडणं, स्वच्छ करणं, काय जे असेल ते, किंवा भाज्या चिरणं हे सुद्धा मोठ्या प्रमाणात लागतं. त्यामुळं एकट्या दुकट्याचं हे काम नाही आहे हे लक्षात ठेवून आपली आपण स्वतःची त्या आश्रम सेवा ही दिलीच पाहिजे.
आपण पुण्यसंचय करतो तर या आश्रमसेवेत इतर लोकांसाठी अन्न शिजवण्यासाठी साह्यभूत झालात याचं सुद्धा पुण्य आपल्या गाठी मिळणार आहे. ना की आपण अंथरुणावर बसून आज माझी तब्येतच ठीक नाही म्हणून गप्प बसून राहणं आणि बाई मी आज इतकीच चालले, मला काही शक्य नाही, पाऊल सुद्धा मला फक्त जेवायच्या वेळेस हाक मारा, असं बोलणं सुद्धा चुकीचं आहे. म्हणून या गोष्टीची काळजी घ्या. आपल्या शारीरिक कुवतीपेक्षा अनावश्यक समोरचा चालत राहिला म्हणून मीही चालत राहील आणि ओढून ताणून चालत राहण्याने शेवटी तुम्हालाच थकवा जास्त येत असतो. म्हणून आपल्या चालीनं चालणाऱ्या लोकांच्या सोबतच चाललं तर जास्त संयुक्तिक राहील. होता होई तर दोन माणसामध्ये सुद्धा सतरा पावलाचं अंतर सांगितलेलं आहे पुराणात. सतरा पावलं म्हणजे दूर असणार थोडेसे, हाकेच्या अंतरावर, हाक मारली तरी हाक पोचणार आहे. गळ्यामध्ये कायमस्वरूपी पायी चालत असताना आश्रमातनं बाहेर पडल्यावर शिट्टी असली पाहिजे, जी गळ्यात अडकवता येणारी शिट्टी असेल. कारण काही प्रसंग असे असतात की जिथं भीतीनं आवाज फुटत नाही श तोंडातनं, मग अशा वेळेस फक्त त्या शिट्टीनं हवा फुंकली तरी त्या परिसरात तो आवाज लांबपर्यंत जातो, म्हणजे निदान कोणीतरी मदतीला त्या शिट्टीच्या आवाजाने येऊ शकतो. यासाठी शिट्टी ही कंपल्सरी तुमच्या parikrama मार्गात तुमच्या सोबतच असणार आहे. जसा दंड कमंडलू तशी शिट्टी पण तितकीच महत्वाची. आता परिक्रमेत तुमच्यासोबत जे चालणार आहेत त्यांच्याबरोबर जरी ते सतरा पावलाच्या अंतरात चालत असले तर शिट्टीचे काही नियम ठरवून घ्या. एकदा शिट्टी वाजली तर त्याचा अर्थ असा, दोनदा शिट्टी वाजली तर त्याचा अर्थ असा, अशा सांकेतिक खुणा तुमच्या सोबत्यांना किमान सांगून ठेवा, जेणेकरून त्यांना ते माहिती असल्यानंतर समजा तीन शिट्ट्या वाजल्या एका पाठोपाठ थोडं अंतर ठेवून, तर त्यांना कळलं यांना काहीतरी मदतीची गरज आहे, ते लगेच तुमच्यापर्यंत धावत येतील, काय असेल ते येतील आणि तुम्हाला मदत मिळणार असेल. म्हणून या सांकेतिक खुणा शिट्टी स्वरूपातल्या लक्षात ठेवायच्या. <clears throat> याशिवाय आश्रमामधून कधीही रात्रीची विश्रांती झाल्यानंतर भल्या पहाटे अंधारामध्ये स्नानासाठी अजिबात जाऊ नका. संन्यासी जे तिथले सेवादार आहेत यांना तो नियम क्षम्य आहे, पण ते जातात म्हणून आम्ही जातो ही भूमिका पूर्णतः चुकीची. कारण त्या नर्मदेच्या पात्रामध्ये जलचर आहेत, त्यामध्ये मगरी आहे, निसरडा भाग असू शकतो आणि यात काही दुर्घटना घडल्यास, आता मगर हे तर नर्मदा मैयाचं मकरवाहिनी म्हटलेलं आहे तिला, म्हणजे मगर हे तिचं वाहन आहे. मग त्या मगरीनं जर समजा तिचं भक्ष्य शोधण्यासाठी आलेली आणि एखाद्याला गिळंकृत करण्यासाठी ओढून नेलं पाण्यात, अशा दुर्घटना घडलेल्या असल्यामुळं हे बोलावं लागत आहे. या गोष्टी कटाक्षाने टाळा. थोडं उजाडल्यानंतरच पात्राजवळ आंघोळीला जा, स्नान करा, पुन्हा आपलं नित्यकर्म करा आणि आश्रम सेवादारांच्या परवानगी घेऊनच आश्रम सोडायचा आहे. मला सांगा, मी तुमच्या घरी आलोय आणि तुमच्या घरी मी आज रात्री तुमच्या घरी थांबलो जरी असेल तरी सकाळी गुपचूप उचलू बॅग उचलून निघून जाईल का हो? आणि तुम्हाला तरी ते योग्य वाटेल का, याचा तुम्ही विचार करावा. त्यामुळं जे यजमान कुणी त्या स्थानावरचे असतील, मुख्य जे कुणी असतील, त्यांना दोन शब्दांनी आपकी अनुज्ञा चाहते हैं, हम आगे प्रस्थान करना चाहते हैं, हे त्यांना विनंती करा. मग ते मानेनी किंवा तोंडाने सांगतात, हा बिलकुल जाओ बेटा, मग निघा. काही वेळेला ते आश्रमदारी सांगतात, बेटा तुझे आज रुकना है, तर त्यावेळेस विरोध करून, अट्टहास करून कुठल्याही प्रकारे निघून जाण्याचा प्रयत्न करू नका. याच्या मागं काय सांकेतिक अर्थ आहेत ते मी सांगतो. बऱ्याच वेळा अशा आश्रम सेवादार व्यक्तिगत, आता तुम्ही पाच जणांचा ग्रुप आहे पण तुम्हालाच फक्त थांबवलेलं असतं. यामागे हेतू असा असतो की त्या व्यक्तीला मैया त्यांना काहीतरी द्यायला सुचवती म्हणून ते त्याच व्यक्तीला फक्त थांबवलं जातं. मग त्या व्यक्तीने थांबायचंय, बाकीच्यांना सांगायचं तुम्ही पुढे चला, मी येईल. आणि मग त्या दिवशी तिथं विश्रांती घ्या, काय जे असेल त्या सेवा करा, त्यांच्याशी सत्संग करा. प्रत्येक आश्रमातनं जेवढा जास्त या आश्रमदारी सेवादारांशी सत्संग करता येईल, संत महंतांशी, त्यांचे सद्विचार कानावर पडू द्या, श्रवण भक्ती घ्या आणि आचरणशीलता पुढं परिक्रमेत करत राहा. असं वारंवार आचरण नव्वद दिवस किमान तरी चालतच असतो आपण. मग नव्वद दिवसानंतर ते आत्मसात होण्याला मदत होती, कारण ते सूक्ष्मात जातं. सूक्ष्म मन नावाचं जे शरीरातला एक भाग आहे तिथं ते जाऊन पोहोचतं. मेंदूमध्ये ग्रहणशीलतेचा जो भाग आहे त्यामध्ये ते पक्क रुजतं आणि मग ते आचरण सुरू होतं. ही आपल्या सद्वर्तनाची प्रक्रिया अव्याहत चालू राहावी म्हणून एकशे वीस दिवस, एकशे तीस दिवस जे काही कालावधी असेल तो शांततेत करावा. धावपळ करून आजच्या दिवशी पन्नास चाललं उद्या पंचावन्नच चालेल असं स्पर्धात्मक चालू नका. अशा वेळेला बऱ्याच वेळा लोकांच्या parikrama त्यांना सोडून परत घरी जावं लागतं, असं अनुभवाला आलेलं आहे. दुसरी गोष्ट, अगदी शारीरिक निकड असेल तरच वाहन वापरा, पायी परिक्रमेत असाल तर.
परंतु जर पायी parikrama, महाराष्ट्रात सगळे आपण पाहतो की ते parikrama पायी पूर्ण करणारे आहेत, परंतु अन्य भागातले बरेचसे परिक्रमावासी या आश्रमात आपल्यासोबत दिसतात. हम पैदल निकल रहे आगे, थोडं पुढे गेल्यावर ते लगे गाडीवर बसतात आणि थेट पुढच्या आश्रमात जाऊन पोहोचलेले असतात. आपल्याला रस्त्यात कुठेही नंतर दिसतच नाहीत आणि थेट आपण तिथे जाऊन मुक्कामी पोहोचलो, ते तर आपल्या आधीच आलेले असतात. मग ते त्यांच्या जागा धरून ठेवतात त्यांच्या सोबत, त्यांच्या दहा जणांच्या. असं कुठलंही दुर्वर्तन आपण करायचं नाहीये. तो करतो म्हणून मी करेल हे सर्वथैव चुकीचं आहे. समोरच्यानी टाकलेला चहाचा कप मला दिसतोय, मला काय त्याचं पडू दे ना, त्याचा कप आहे. अहो आपल्या घरी आपण असं वागतो का? आपल्या घरातल्या मुलांनी ठेवलेला चहाचा कप किंवा बशी आपण पटकन विसळतोच ना, गुपचूप उचलून येतो. इतक्या सहजतेने ते काम करा. तो माझाच भाऊ आहे, तो माझाच परिक्रमावासी आहे. कदाचित वयामुळं, थकल्यामुळं त्याला उचलायला जमलं नसेल, कंटाळा केला असेल, हा मनामध्ये विचार आणा आणि तो कचरा उचलून टाका. सकाळी शक्यतो जिथं आश्रमात आपल्याला निवास व्यवस्था दिलेली असती, आपल्या आसन उचलताना आपलं जे अंथरूण आहे ते गोळा तर करूच, परंतु इतर कोणाचं तसंच पडलेलं असेल तर त्याची पूर्व परवानगी घेऊन त्याचंही जे काही हिटलॉनची गादी असेल ते उचलून ठेवा, एका विशिष्ट जागी रचायचं असतं तिथं ठेवून द्या. ही मदत जरूर करा. बऱ्याच वेळा हे लक्षात आलेलं आहे की आज परिक्रमावासी सकाळी निघून गेले, कचरा तसाच पडलेला असतो, बायकांच्या केसांचे गुंतोळे जिथं तिथं जागोजागी त्या गादीच्या खाली दाबलेले असतात. हे अनुभवातलं मी बोलतो आहे, कोणाला दोष देणं दाखवायचं म्हणून मी करत नाही. आज सुशिक्षित वर्गातल्या बायका सुद्धा असं जर वर्तन करतील तर आम्ही काय लोकांपुढे संदेश देणार आहोत याचा प्रथम विचार करा. म्हणून आपल्यासोबत एखादी प्लॅस्टिकची पॉलिथिनची छोटीशी पिशवी ठेवावी, तो गुंतोळा सगळा त्याच्यात एकत्र करू केला आहे त्या दिवशीचा. नंतर तिथे योग्य ठिकाणी कचरा कुंडी असेल त्या कुंडीमध्ये ते टाकून द्या पिशवी, ते योग्य राहील. असे बरेच बरेच परिक्रमावासी व्यसन करतात. त्या व्यसनाच्या कुठल्या पुड्या पाड्या काय जे असेल, जागोजागी घाण करणं, भिंती रंगवणं, असे जे काही अनावस्था प्रसंग बघतो आम्ही, त्या स्वच्छतेसाठी तिथे जे दोन तीनच सेवादार काम करत असतील त्यांच्यावर किती ताण येत असेल याचा विचार आपण करायचा आहे. मग जाणीवपूर्वक एखाद दिवस विश्रांतीच्या नावाखाली एखाद्या आश्रमात थांबलो तर त्या प्रसाधनगृह स्वच्छ करण्यापासून रंगवलेल्या भिंती स्वच्छ, ज्या घाणेरड्या पिचकाऱ्यांनी रंगवलेल्या भिंती म्हणतोय मी, त्याही स्वच्छ करण्यापर्यंत, नव्हे त्या पुड्या पाड्या पडलेल्या इकडच्या तिकडच्या गोळा करून एका डस्टबिनमध्ये गोळा करून हे सेवा कार्य जरूर करा.
ते संत महंत जे मनापासून आशीर्वाद देतील तो तुमच्या सगळ्या कुटुंबाला आयुष्यभरासाठी पुरणार असेल. अशा सेवांसाठी स्वतःहून स्वप्रेरणेने तन मन धन या तिन्ही रूपांनी साह्यभूत व्हा. आणि आश्रमातलं जेवलेलं जे पा आपण असतो, आपल्या शरीरात अन्न जातं, तर त्यामध्ये आपल्यावर त्या आश्रमाचं ऋण निर्माण होतं. ज्या कोणी अन्नधान्यासाठी सहाय्य केलं त्यांचे पैसे कदाचित तिथं दान केलेले असतात. ज्या कोणी धान्य स्वरूपात वस्तू स्वरूपात दिलेलं असतं त्या वस्तूतही ते पैसे लागलेले असतात, तर तेही ऋण आपल्या माथ्यावर असतं. मग ऋणमुक्तेश्वर म्हणून जे काही मांधाता भागामध्ये जे काही मंदिर आहे तिथं आपल्याला हरभऱ्याची डाळ पाण्यामध्ये भिजवून भोलेनाथांना वाहावी लागते आणि मग तिथं विनंती करावी लागते की हे प्रभो, मी ह्या परिक्रमेदरम्यान जेवढ्या लोकांकडनं जे जे काही अन्न खाल्लं असेल, ज्या आश्रमातनं सेवा मिळाल्या आहेत त्या सर्वांच्या ऋणातनं मला मुक्त कर. आता ते मुक्त केव्हा होईल? नुसती डाळ वाहिली म्हणजे मुक्त झाले अजिबात शक्य नाही. यासाठी अशा प्रत्यक्ष स्वतःचं शरीर कष्टवून सेवा देण्यासाठी विशिष्ट ठराविक चार दिवस, सहा दिवस, आठ दिवस जो काही कालावधी तुम्हाला शक्य आहे त्या त्या आश्रमातनं ओळखी करून त्यांचे नंबर घेऊन तिथं सेवेसाठी प्रत्यक्ष जा आणि तुम्हाला ज्या सेवा दिल्या गेल्या आहेत तशाच सेवा कुणीतरी सेवादार देणार असतो तसं आपणच सेवादार व्हायचंय आणि तिथं सेवा प्रदाते म्हणून ती सेवा करावी. इथं मी हा भाग थांबवतोय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.